मोडनिंबच्या ग्रामपंचायतीला पुन्हा सलग दुसऱ्या दिवशी ठोकलं कुलूप. पंतप्रधान घरकुल आवास योजनेतून घरकुल मंजूर होत नसल्यानं या योजनेतून घरकुल मिळावे यासाठी मोडनिंब ग्रामपंचायतीला आज पुन्हा सलग दुसऱ्या दिवशी कुलूप ठोकल्याचं दिसून आलं. मोडनिंब ग्रामपंचायतीच्या मुख्य प्रवेशद्वारालाच कुलूप लावून त्यावरती मजकूर लिहिण्यात आला. मोडनिंब ग्रामपंचायतीला सलग दुसऱ्या दिवशी सलग दुसऱ्यांदा कुलूप कोणी ठोकले, त्यावरती मजकूर काय लिहिण्यात आला आहे ते पाहूयात.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे, चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.